आज मी तुम्हाला दाखवणार आहे तांदळाचे पापड. हे पापड करायलाही अतिशय सोपे आहेत आणि खायला पण तितकेच चविष्ट लागतात. हे पापड करण्यासाठी आपल्याला उन्हात जाण्याची गरज नाही आहे. घरामध्ये बसून आपण हे पापड बनवू शकतो. आणि हे पापड करण्यासाठी तेलाचा एकही थेंब न टाकता हे पापड छान निघतात. अशा ह्या सोप्या पद्धतीचे पापड तुम्ही अगदी पहिल्यांदाच जरी बनवलात ना तरी तुम्हाला सहज जमतील. आणि हा पापड तळल्यानंतर बघितलात ना तिप्पट चौपट फुलला जातो आणि मस्त असे खुसखुशीत लागतात पापड. चला तर मग वेळ न घालवता करायची सुरुवात. तांदळाचे पापड करण्यासाठी इकडे मी तांदूळ अगोदरच भिजत ठेवला होता. तर मी तीन दिवस भिजत ठेवला होता. आजचा चौथा दिवस आहे, म्हणजे तीन रात्र भिजत ठेवला होता. आणि जेव्हा तांदूळ भिजत ठेवाल ना तेव्हा त्यातलं पाणी रोज बदलायचं. म्हणजे सकाळी जर भिजत ठेवलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी रोज बदला आणि चौथ्या तिसऱ्या दिवशी तर मी दोन वेळा बदलते. तर तीन दिवस भिजला पाहिजे आणि छान असा हाताने दाबला ना तर चुरा झाला पाहिजे. अशा पद्धतीने तांदूळ भिजला पाहिजे. तांदूळ कोणता घ्यायचा तर तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर मी इकडे पटणी तांदूळ घेतला आहे. आता तांदूळ आपण वाटायचे आहेत, त्यासाठी पूर्ण मी स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं फाईन बारीक वाटून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तांदूळ काढून घेतलेत. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर अर्धी वाटी पाणी घातले. मी ज्या वाटीने पाणी घातलं ना त्याच वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतले होते. म्हणजे साधारण पाव किलो तांदूळ असतील. ह्याच्यामध्ये तुम्ही किती तांदूळ घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अंदाजाने घेऊ घेतला तरी चालेल. तर हे छान असं फाईन वाटून घेतलेलं आहे मी. तरी देखील आपल्याला कधी कधी तांदळाचे कण राहतात, तर त्यासाठी काय करायचं, हे तांदूळ आहेत ना चाळणीने गाळून घ्यायचे. गाळून घेतल्यामुळे काय होतं, एखादा जर तांदळाचा कण राहिला तर तो निघून जातो. नंतर आपले पापड जर बिघडणार असेल तर हे प्रोसेस तुम्ही नक्की करा. नक्की तांदूळ गाळून घ्या. पण तीन दिवस तांदूळ भिजलेले आहेत त्यामुळे गाळून घ्यायची काय आवश्यकता नाही आहे, पण घेतलेलं चांगलं आहे. तर आपण अशा पद्धतीने गाळून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला बघा पीठ लागलं आहे, त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तेही पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहोत. आणि हे पण पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाकलं, त्यानंतर वाटीतलं पण पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं सगळं. टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर हे बघा मिश्रण खूप पातळ झालेलं आहे. हे जे पापड आता बनवायचे नाही आहेत आपल्याला आणि बनणारसुद्धा नाही त्याचे. तर हे आहे ना आज चौथ्या दिवशी आपण पा तांदूळ वाटलेत ना, तर पाचव्या दिवशी सकाळी पापड बनवायचे. तर आता हे तांदळाचे पीठ आहे ना आपण झाकून तसंच ठेवूया रात्रभरासाठी आणि त्याच्यानंतर पाचव्या दिवशी आपण हे जे पापड बनवणार आहोत. ते बघा पाचव्या दिवशी सकाळी आपण पीठ उघडून बघतोय, तर आपण जेवढं पाणी टाकलं ते वरती आलेलं आहे बघा. आता हे पाणी आहे ना काढून टाकायचं. हे पाणी खूप आंबट झालेलं असतं, कारण की ऑलरेडी आपण तीन दिवस तांदूळ भिजवलेले आहेत, त्यामुळे आपले पाणी हे आंबट झालेलं असतं. हे पाणी आपण काढून टाकायचं. हे पुन्हा पाणी आपल्याला याच्यामध्ये वापरायचं नाही, नाही तर खूप आंबट वास येतो पापडांना त्यासाठी.
तर हे मी अलगद काढायचं आहे. त्यामध्ये हा चीक आहे ना तळाशी राहतो आणि पाणी आपण याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, पुन्हा एकदा सांगते तुम्हाला. आता हे बघा अशा पद्धतीने काढून घेतले आपण. ते पाणी टाकून द्यायचं आहे आणि जर लागलंच तर आपल्याला दुसरं पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. तर मी छोटा दीड चमचा मीठ घालते. हे बघा हा छोटा चमचा आहे. आणि पापडाच्या पिठामध्ये शक्यतो कमी मीठ घाला, नाहीतर ते सुकल्यानंतर खूप खारट होतात त्यामुळे. आता हे बघा पीठ किती घट्ट झालेलं आहे. आता छान असं फेटून घेऊया. ह्याच्यामध्ये जर गरज वाटली तरच पाणी घालायचं आहे, अदरवाईज घालायचं नाही आहे. तर छान असं फेटून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. पापडाचं पीठ बघा असं पाहिजे. तर चमच्यावर घेतल्यानंतर त्याच्यावर लाईन मारली आहे, ते एकत्र जुळत नाही आहे, त्यामुळे आपल्या पापडाचं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही आहे. आता ह्याच्यामध्ये फ्लेवरसाठी तुम्ही काही घालू शकता. तर मी इकडे आहे ना कोथिंबीर टाकणार आहे. तसा कोथिंबीरीचा काही टेस्ट लागत नाही आहे, पण दिसायला छान दिसतात पापड, त्याच्यामुळे मी हे घातलेलं. तर याच्यामध्ये देठं वगैरे असतील ना ते मी अशी काढून घेणार आहे आणि फक्त कोथिंबीरची पानं पानच घालणार आहे आणि कोथिंबीर चिरून घालायची आहे. तर कोत तुम्ही कोणतंही फ्लेवर ह्याच्यामध्ये घालू शकता, चिली फ्लेक, जिरे, तीळ, ओवा काहीसुद्धा घालू शकता. तुम्हाला जे आवडेल ना ते तुम्ही घाला. मी याच्यामध्ये दोन हिरवी मिरची देखील घालणार आहे. थोडंसं तिखट लागतं थोडेसेच, आणि अगदी बारीक वाटून घे सॉरी कापून घ्यायची आहे. तुम्ही वाटूनसुद्धा घालू शकता, मी चिरून घालते. अशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर करू शकतो. पूर्ण प्लेन पण छान दिसतात, म्हणजे हिरवा वाईट येत नाही पापड, त्याच्यामध्ये हिरवा घातलं की छान दिसतात, त्याच्यामुळे मी घातलेलं आहे. तुम्हाला आवडेल ना ते घाला तुम्ही. आता आपण पापड करायला घेणार आहोत. आता हे छान असं मिसळून घेऊया व्यवस्थित आणि त्याच्यानंतर ह्याचे पापड बनवायला घेऊया. आता पापड करण्यासाठी पीठ रेडी आहे. तर पापड करण्यासाठी आपण हे प्लेट्स घेतलेले आहेत, जे टिफिनमध्ये वरती प्लेट्स असतात बघा, तर ते प्लेट्स घेतलेले. जर तुमच्याकडे असे प्लेट्स नसतील ना तर तुम्ही घरामध्ये पोहे खायचे डिश असतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, छोटे छोटे, पण शक्यतो ना हलके घ्यायचे, म्हणजे पापड लवकर शिजले जातात. जड घेतलात ना तर थोडा वेळ जास्त जातो. आता ह्याला बघा तेल वगैरे मी काहीच लावलेलं नाही आणि गरजसुद्धा नाही आहे, तर तुम्ही त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे पीठ आपण टाकताना ना व्यवस्थित हलवून घ्यायचं, कारण की तांदळाचं पीठ काय होतं लगेच असं खाली बसतं त्याच्यासाठी. आणि पोहे खायचा चमचा आहे ना त्या त्या चमच्यानेच एक एक चमचा फक्त हे पीठ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे छान असं बघा अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं एकसारखं. एकसारखं पसरवलं तर एका साईडला जाड एका साईडला पातळ असं पापड होता कामा नये. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं सगळे प्लेट्स तयार करून घेऊया. आणि एका वेळेस बघा चार पापड होतात.
आणि अगदी काही मिनटातच भरपूर सारे पापड होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खायलाही तितकेच छान लागतात. आता हे सगळं करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर मी पाणी पण इथे गरम करायला ठेवले, त्यावरती मी स्टीमरची जी चाळण आहे ती ठेवली आणि त्याच्यावरतीच आपण हे पापडाचे डिश आहे ते ठेवूया. आणि गॅसची फ्लेम कमी करा, नाही तर वाफ हाताला लागते. आणि त्यानंतर लगेच झाकण ठेवायचं, लगेचच झाकण ठेवायचं, नाही तर पापड आहे ना पापडांना असे क्रॅक पडतात. आता तीस सेकंदानंतर लगेच आपण हे काढून घेऊया आणि काढून घेतल्यानंतर हे पाण्यामध्ये टाकायचे. तर तुम्हाला दोन पद्धतीने मी आज दाखवणार आहे पापड काढण्याच्या दोन पद्धती. आता मी बघा पोहे खायचे डिश आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा मी हे प्लेट्समध्ये सुद्धा पापड बनवलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवते. ते बसत नाही आहेत एका वेळी दोन, तर मी ॲडजस्ट करून बसवून घेतले. आता मी साधं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे घातले. अगदी बर्फाचं वगैरे पाणी घ्यायचं नाही, नॉर्मल जे पाणी असतं ना पिण्याचं तेच पाणी घ्यायचं आपल्याला. चाकू किंवा टूथपिक किंवा सुई काहीही घ्या, चाकूने पण बघा सहज निघतं. हे बघा किती मस्त ट्रान्सपरंट अगदी पापड झालेला आहे आणि अगदी पातळ होतो. हे बघा हा पण निघालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळे पापड मी चारही पापड काढून दाखवते. अतिशय सोप्या पद्धत आहे आणि पापड तीस सेकंदामध्येच शिजले जातात आणि पातळ पातळ प्लेट घेतल्यानं लगेच शिजले जातात. तर हे पण बघा हा पण सहज निघालेला आहे. हे बघा आता हा चौथा पापडसुद्धा दाखवते. तर बघा प्लास्टिकच्या पेपरवरती आणि किचन ओट्यावरतीच मी ठेवते, अगदी पंख्यावरतीच सुकतात हे पापड छान असे. तर हे पण निघालेले आहेत. हे बघा फक्त थोडंसं हाताला ना पाणी लावायचं, कारण की हाताला चिकट, तांदळाचं पीठ असल्यामुळे ना हाताला चिकटतात. आता हे पोहे खायचे प्लेट आहे ना त्यामध्ये सुद्धा मी केलेले आहेत, तर त्यामधून पण सहज निघालेले आहेत. आता पुन्हा जेव्हा आपण पापड करतो ना तेव्हा बघा प्लेट फक्त पुसून घ्यायचे, कारण की आपण हे प्लेट पाण्यामध्ये टाकलेले असतात. फक्त पुसून घ्यायच्या. पुसून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये एक एक चमचा पुन्हा असं पीठ घालायचं आणि छान असं पसरवून घ्यायचं. आणि हे पुन्हा आता आपण स्टीम करायला ठेवूया. म्हणजे लगेचच एका वेळी चार पापड पुन्हा झालेले आहेत, जे एका मिनटात आठ पापड होतात आरामात. आता हे बघा पाण्यात न टाकता तुम्हाला काढून दाखवते. परत थोडंसं थंड करून घ्यायचं, म्हणजे गार करून घ्यायचं आणि त्यानंतर साईडच्या कडा असं सोडवून घेतल्या. साईडच्या सो कडा सोडवल्यानंतर सहज निघतो हा पापड. बघा पाण्यात न टाकतासुद्धा तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला पहिल्यांदाच करत असाल तर ते पाण्यात टाकून करा आणि नंतर मग तुम्ही असं पण करून बघा. हे दोन्ही पद्धतीने कोणत्याही पद्धत तुम्हाला जशी जमेल ना त्या पद्धतीने तुम्ही हे पापड नक्की करून बघा. कारण की ह्याच्यामध्ये बघा पापड खार वगैरे टाकणार नाही, फक्त तांदूळ भिजवून घ्यायचे, कारण की तांदूळ जेवढा भिजला की तांदूळ चांगला फुलला जातो आणि पापड छान फुलतात. तर आमच्याकडे हे पापड असेच बनवतो आम्ही, तर त्या पद्धतीने तुमच्याबरोबर मी हे व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर हे बघा पापड बनवून झालेत आणि दोन तासानंतर तुम्हाला दाखवते पापड सुकले देखील आहेत.
हे बघा पापड सहज निघतात, त्याला पेपरला तेलसुद्धा लावले नाही आहे. आता पूर्ण पापड सुकवून घ्यायचे आहेत आपल्याला. हे फॅनखाली संध्याकाळपर्यंत आरामात सुकले जातात. हे बघा, तर मी थोडंसं आमच्या गॅलरीमध्ये ऊन येतं म्हणजे दुसऱ्या दिवशी, त्यानंतर मी गॅलरीमध्ये सुद्धा हे पापड सुकवून घेतलेले आहेत. एक दिवस तरी ऊन दाखवायचं, एकच सकाळच्या कडक उन्हामध्ये दाखवलं ना तर लगेच छान असे कडक सुकले जातात. कारण की व्यवस्थित आपण वर्षभर हे पापड ठेवणार असतो, त्यासाठी ऊन द्यायचं म्हणजे खराब होत नाही, कुठे बुरशी वगैरे लागत नाही, नरम पडतात काही वेळेला पापड, त्यासाठी. आता बघा मस्त अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत पापड. मी काही याच्यामध्ये तीळ देखील घातलेले आहेत आणि काही याच्यामध्ये नाही घातलेले, तर फ्लेवर तुम्ही कोणताही घालू शकता. आता मस्त हे पापड झालेले आहेत, तर आपण तळून देखील बघूया कसे होतात ते. मस्त गॅसवर मी तेल गरम करतच ठेवलं होतं अगोदर आणि त्याच्यामध्ये पापड टाकले. पापड टाकला की छान असा फुलला पाहिजे, इतपत छान असं तेल गरम करून घ्यायचं. आणि हे बघा पापड किती पांढरा शुभ्र झालेला आहे. हे पापड बघा खायला पण खूप छान लागतात. फक्त हे पारंपरिक पद्धतीनेच बनवा, कारण की तांदूळ भिजवून केलेले ना पापड खूप छान होतात. असं पण तुम्ही चार पाच तास तांदूळ भिजवूनसुद्धा करू शकता. ह्या पापड करण्याच्या पद्धती अनेक आहेत, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. माझ्या ह्या पद्धतीने नक्की करून बघा हे पापड. तर चौपट फुलतात, जेवढे तांदूळ भिजू ना तेवढे पापड फुलले जातात आणि छान पांढरे शुभ्र होतात. ते बघा तुम्हाला दाखवते, कच्चा पापड आणि तळलेले पापड. ते बघा चौपट फुललेलं आहे आणि अगदी खुसखुशीत झालेलं आहे. काही वाळवण्याच्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा आणि म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल, माझ्या ह्या साध्या सोप्या रेसिपी पाहता येतील. ते व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. बाय.